राघवेंद्र बापू मानकर यांनी युवकांच्या मनातील गणेशोत्सव अशा एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील पेठांमधील गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. सदाशिव पेठेतील फडके सभागृह गणेश मंडळांच्या तरुण कार्यकर्त्यांनी खचाखच भरले होते. गणेश मंडळाचा कार्यकर्ता या नात्याने राघवेंद्र मानकर यांनी पुढाकार घेत तरुण कार्यकर्त्यांना प्रशासनाशी संवाद साधणे शक्य व्हावे अशा उद्देशाने युवकांच्या मनातील गणेशोत्सव या कार्यक्रमाद्वारे पहिल्यांदाच त्यांना नवीन व्यासपीठ उपलब्ध करून दिले. याप्रसंगी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार, ढोलताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर आणि हर्षवर्धन मानकर यांनी उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न आणि अडचणी जाणून घेतल्या. पुण्यातील आपला गणेशोत्सव अधिक चांगला करण्यासाठी युवा कार्यकर्त्यांनी पुढाकार घ्यावा. निर्णय तुम्ही कार्यकर्त्यांनी घ्यायचा आहे. तुमच्या सकारात्मक सूचनांवर संवाद साधत मार्ग काढण्यासाठी पोलीस सदैव तुमच्यासोबत आहेत, असे आश्वासन देऊन प्रवीणकुमार पाटील पुढे म्हणाले, मी तुमचे ऐकण्यासाठी आलो असून उत्सवातील अडचणी सांगतानाच त्यातून मार्ग काढण्यासाठी सकारात्मक सूचना करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत असंख्य कार्यकर्त्यांनी उत्सवात मंडळासमोर येणाऱ्या अडचणी मांडल्या, उपयुक्त सूचना देखील केल्या. विविध उपाय सुचवताना कार्यकर्ते कशा पद्धतीने सहकार्य करू शकतील याबाबतही त्यांची मते त्यांनी व्यक्त केली. गणेशोत्सवात होणारी वाहतूक कोंडी, विसर्जन मिरवणुकीत अन्य तीन मार्गांवर अधिक पोलीस बंदोबस्ताची अपेक्षा, मंडळांना मार्ग करून देण्यासाठी पोलिसांचे सहकार्य अशा विविध मुद्द्यांवर कार्यकर्त्यांनी सूचना केल्या. महिलांसाठी स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्याची मागणी देखील त्यांनी केली. प्रवीणकुमार पाटील म्हणाले, कार्यकर्ते हेही पोलीसच आहेत. त्यांनी मंडळाचा परिसर आणि लगतच्या चौकात वाहतूक नियंत्रणाची जबाबदारी घ्यावी. पोलीस अधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते यांनी एकत्रितपणे त्याचे नियोजन करावे. विसर्जन मिरवणुकीत टिळक रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळांची आम्ही बैठक घेणार आहोत. केळकर रस्ता, कुमठेकर रस्त्यावरून जाणाऱ्या मंडळांशीही चर्चा करू. शाळांच्या मैदानात पार्किंगची सुविधा देण्याबाबत चर्चा सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले.
सगळ्यांनी एक निर्णय करायची वेळ आहे की सगळ्यांचा ganpati bappa हा अनंत चतुर्दशीच्या दिवशीच विसर्जित व्हायला पाहिजे. मग तो कशा पद्धतीने करायचा, जागेवरच करायचा, सोसायटीत करायचा, घरी करायचा, ही आता खरोखर या विषयावर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे.
राघवेंद्र मानकर म्हणाले, कोरोना साथीच्या काळात गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आजूबाजूच्या नागरिकांना मदत करत माणुसकी जपण्याचे, सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम केले. त्यामुळे लोकभावना सकारात्मक झाली. युवा कार्यकर्त्यांना प्रशासनातील अधिकाऱ्यांशी संवाद साधता यावा यासाठी पहिल्यांदाच हे नवे व्यासपीठ आपण युवकांच्या मनातील गणेशोत्सव या नावाने सुरू केले आहे.
याला चांगला प्रतिसाद मिळाल्याने दरवर्षी अशी बैठक आपण घेऊ, असेही राघवेंद्र मानकर यांनी यावेळी नमूद केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयमाला पवार म्हणाल्या, गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या भागातील अडचणी सांगाव्यात. त्यांच्याशी चर्चा करून या अडचणी दूर करण्यासाठी आपण एकत्रितरित्या प्रयत्न करू. या भागातील वाहतूक सुरळीत ठेवतानाच गणेशोत्सव चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी कार्यकर्त्यांनी सहकार्य करावे. श्री गणेश ही आपली आराध्य देवता असून त्याचे पावित्र्य आणि मांगल्य जपण्यासाठी आपण सर्वजण एकत्र काम करू.
मी महत्वाचं असं सांगेन की ganpati, ज्या गणपतीला आपण आराध्य देवता म्हणतो आणि त्या आराध्य देवतेचा आपण ज्यावेळेस प्रार्थना करत असतो, एखादी प्रे करत असतो, त्यावेळेस आराध्य देवता जी आहे ganesh, तो ganesh हा दगडूशेठचा ganesh असेल तरी तो गणेशच आहे आणि सामान्य कार्यकर्त्याचा जो ganesh आहे तोही गणेशच आहे.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.